Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक साहेब यांना जवळजवळ 6 लाख मतं या लोकसभेमध्ये पडलेले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम मी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील तमाम नागरिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ज्याचा आपण उल्लेख केला की प्रचंड ताकद लावलेली होती, ही वस्तुस्थिती आहे. कारण महायुतीमध्ये तीन घटक पक्ष, भाजपा, शिंदेसाहेबांची शिवसेना आणि राष्ट्रवादी, एकत्रितरित्या आम्ही या उमेदवारांसाठी काम करत होतो. त्यामुळं ताकदही चांगली लागलेलीच होती. परंतु देशभरामध्ये जर आपण चित्र पाहिलं तर विशिष्ट वर्गाच्या लोकांनी काँग्रेसकडं त्यांचा जादा कल आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला लागला आणि त्यामुळे देशभरामध्ये अनेक केंद्रीय मंत्री महोदयांचा पराभव झालेला आहे, राज्यातल्या काही मंत्री महोदयांचा पराभव झालेला आहे. अनेक मोठमोठे नेते जे आपण विचारही करू शकत नव्हतो ते सुद्धा पराभूत झालेले आहेत आणि तोच साधारण निकाल कोल्हापूरमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर इथं म्हणजे समोर जे उमेदवार होते ते स्वतः श्रीमंत शाहू छत्रपती महाराज उभे असल्यामुळं तो एक प्लस पॉईंट काँग्रेसची जमेची बाजू होती आणि त्यामुळं हा फरक पडला. मताधिक्य थोडंसं जास्त झालं, जे अपेक्षित होतं तसंच झालं नाही. म्हणजे कागल आणि चंदगड या दोन विधानसभेमधून आम्हाला साधारण 1,20,000 मताधिक्य आपल्या महायुतीला मिळेल असं अपेक्षित होतं, परंतु उलट झालेलं आहे. कागलमध्ये 14,000च फक्त लीड मिळू शकलं, चंदगडमध्ये तर आपण थोडंसं मायनस गेलेलो आहे. आणि राधानगरी, भुदरगड तालुका आणि करवीर तालुका हा सुद्धा अनपेक्षितपणे मताधिक्य काँग्रेसला जास्त मिळालेला आहे. आता स्वर्गीय PN Patil साहेबांचं त्यामध्ये मोठं योगदान आहे, परंतु जो निकाल झालेला आहे तो आम्ही स्वीकारलेला आहे. जनभावनेचा आम्ही आदर करणारी मंडळी आहोत. दुःख आहे, परंतु आनंद या गोष्टीचा आहे की केंद्रामध्ये फिर एक बार मोदी सरकार जो नारा आम्ही दिला होता तो देशभरामधून NDAचे आमचे 292-93 खासदार निवडून आल्यामुळं सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि विकसित भारतचा संकल्प घेऊन मोदीजींनी जे काम सुरू केलेलं आहे, जे कार्य सुरू केलेलं आहे, त्यामध्ये आम्ही सगळेजण हिरिरीनं सहभागी होणार आहोत. NDAची सत्ता स्थापना होणार, प्रधानमंत्री मोदीजीच पंतप्रधान होणार, यामध्ये कोणताही बदल होणार नाही. ही इंडिया आघाडी जी ही क्षणभंगुर आहे, ही थोड्या दिवसात कालबाह्य होणार आहे. हे सगळे अतिमहत्वाकांक्षी नेते मंडळी यामध्ये आहेत, यांचं एकमेकाशी पटत नाही. तुम्ही पाहिलं असेल केजरीवालांचं आणि काँग्रेसचं कसं समीकरण हरियाणा आणि दिल्लीमध्ये झालं, म्हणजे अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे हे काय एका याच्यामध्ये सगळे बकेटमध्ये हे लोक राहतील असं मला वाटत नाही. ते आज काही जरी म्हणत असतील सत्ता स्थापनेपर्यंत, ज्या दिवशी मोदीजी पंतप्रधान पदाची शपथ घेतील त्या दिवसापासून हे सगळे विखुरले जातील आणि पुन्हा त्यांच्या त्यांच्यात आपापसात सगळी मारामाऱ्या सुरू होतील असं मला वाटतंय. ही वस्तुस्थिती आहे. मतदार हाच राजा असतो. लोकशाहीमध्ये मतदार काय ठरवतील आणि त्याचा काय निर्णय होईल हे आज आपण निकाल पाहिल्यानंतर बघू शकतो की अनेक मोठमोठे जे लोक कधीच पराभूत होतील असं वाटत नव्हतं ते लोक पराभूत झालेले आहेत. त्यामुळं मतदारांच्या मनात काय असतं कोणी ओळखू शकत नाही. आपण जमिनीवर राहून लोकांची सेवा करणं, लोकांची कामं करणं, विकासात्मक कामं करणं आणि लोकांचा संपर्क ठेवणं या सगळ्या बाबी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये महत्त्वाच्या असतात, त्या केल्या पाहिजेत एवढं माझं म्हणणं आहे. काँग्रेसनं या देशावर 70 वर्ष राज्य केलेलं आहे. त्यामुळे एखादं परसेप्शन क्रिएट करणं, एखादा नरेटिव्ह सेट करणं यामध्ये ते मास्टर आहेत. या निवडणुकीमध्ये काँग्रेस किंवा ही जी आमच्या समोरची विरोधी आघाडी होती यांच्याकडे कुठलाही मुद्दा नव्हता, विकासाचा तर नव्हताच नव्हता, परंतु लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण कसा करायचा तर त्याच्यासाठी त्यांनी हे कार्ड काढलं की संविधान बदलणार, आणखीन काही गोष्टी त्यांनी सांगितल्या की विशिष्ट समाजावर अन्याय होतोय किंवा, तर हे सगळं हे काँग्रेसचं नरेटिव्ह सेट करण्याची त्यांची थिअरी आहे. त्या थिअरीला काही प्रमाणात लोक बळी पडलेत असंच म्हणावं लागेल आपल्याला. आणि त्याच्यामुळं जरी झालं असेल, पडझड जरी झाली असली तरी मॅन्डेट क्लिअर आहे. आज NDAच्या बरोबर लोक राहिलेले आहेत, आमचे खासदार पूर्ण मेजॉरिटीनं आलेले आहेत. त्यामुळं सत्ता स्थापना करणं आणि पुढं 5 वर्ष चांगले निर्णय घेणं, लोकहिताचे निर्णय घेणं यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये काही प्रमाणात मागासवर्गीयातील काही समाज किंवा मुस्लिम समाज हा भाजपसोबत असायचा, परंतु या निवडणुकीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसनं परसेप्शन क्रिएट केलं, नरेटिव्ह सेट केला, संविधान बदलणार असल्या गोष्टी केल्यामुळं हा मतदार थोडासा भाजपपासून गेला असं जाणवतंय. आता याची कारणं काय आहेत, पुन्हा कसं त्यांना आपल्यासोबत घ्यायचं, या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या वरिष्ठ पातळीवर त्याच्यावर विचारमंथन होईल आणि भविष्यात आम्ही त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन मी भविष्यात काम करू. मतदार हा राजा आहे. मतदाराने ठरवलं, माझा पराभव झाला, यामध्ये त्यांचा काय रोल आहे असं मी मानत नाही. याही निवडणुकीमध्ये आज ते जरी त्यांच्यासोबत असले तर दक्षिण मतदारसंघामध्ये कुठं त्यांचा प्रभाव दिसला, त्यामुळे त्यांनी काय त्याचं श्रेय घेण्याची आवश्यकता नाही आहे, ते श्रेय घेऊ शकत नाहीत.
श्रेय खरं द्यायचं असेल तर ते स्वर्गीय PN Patil साहेबांना द्यावं लागेल, कारण 71,000चं मताधिक्य करवीरमधून त्यांनी महाराजांना दिलेलं आहे. दक्षिणमधून ते लीड देऊ शकलेले नाहीत, उत्तरमधून ते अपेक्षित लीड देऊ शकले नाहीत. त्यांचा आकडा 1 लाखाचा होता, तो कुठंतरी 10-15 हजारवर आला. त्यामुळे त्यांना त्याचं श्रेय देता येणार नाही. मतदारांनी ठरवलं, मतदारांनी केलं, तो निकाल आम्ही स्वीकारलेला आहे. विधानसभेचे आम्ही 10च्या 10 जागा आम्ही गेले 3 वर्षे या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीत आहोत. भारतीय जनता पार्टी संघटनात्मक धोरणानं काम करणारी पार्टी आहे. खूप मोठ्या प्रमाणात नेटवर्क आता निर्माण झालेलं आहे. बूथपासून कार्यकर्त्यांची बांधणी झालेली आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केलेली आहे आणि त्याचा कुठेतरी निकालामध्ये आम्हाला प्रभाव दिसतो. येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा महायुतीच्या माध्यमातून जे काही उमेदवार ठरतील त्यांच्या पाठीशी आणि भाजपचे सुद्धा जास्तीत जास्त उमेदवार या जिल्ह्यामध्ये उभे राहावेत आणि हे सगळे निवडून आणावेत, यासाठी महाडिक परिवार पूर्ण क्षमतेनं काम.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.